श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या आरतीत काही नियम पालन करावे. महाराजांची आरती चालू असताना कोणीही औदुंबर प्रदक्षिणा करू नये व तसेच औदुंबर वृक्ष आणि महाराज यांच्यामध्ये येऊ नये. लहान बाळ असल्यास त्यास सांभाळावे. केंद्रातील औदुंबर वृक्षास कधीही हात लावू नये व हळद कुंकू वाहू नये. आरती चालू असताना एक स्वरात म्हणावे. आरती चालू असताना महाराज प्रत्यक्ष उभे असतात, म्हणून कधीही मोबाईल वापरू नये व मोबाईल कॉलवर बोलू नये. आरती फक्त 20 ते 25 मिनिटांची असते. या वेळेत तरी मोबाईल स्विच ऑफ किंवा सायलंट करून ठेवावा. आरती चालू असताना शांत व स्थिर उभे राहावे. कोणालाही बोलू नये. काळे कपडे, नाईट कपडे घालून केंद्रात व दरबारात जाऊ नये. चामडी वस्तू, बेल्ट, पॉकेट घेऊन दरबारात जाऊ नये. दरबारात महाराजांच्या मांडीपर्यंत जाऊन दर्शन घेऊ नये. तसेच समोर मांडीवर मस्तक ठेवून पाया पडू नये. महाराजांनी आपल्याला काहीतरी दिले पाहिजे म्हणून केंद्रात येऊ नये, तर महाराजांनी आपल्याला खूप काही दिले आहे म्हणून केंद्रात यावे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.